चांगलं आयुष्य मिळावं यासाठी सातत्यानं आयुष्यभर कष्ट करून समाजाची सेवा केली, असे आमचे मार्गदर्शक कैलासवासी जगन्नाथ अंकुश यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात.
आलाय दत्ता.
मी या ठिकाणी पाहतोय, जुन्नर, आंबेगाव आणि खेड तालुक्यातली बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. खरं म्हणजे अंकुश साहेबांचं कार्य आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु नवीन पिढीला मला आवर्जून सांगावं असं वाटतं, आदिवासी विकास विभागामध्ये मार्केटिंग इन्स्पेक्टर म्हणून कामाला सुरुवात केली. मुंबईमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, भीमाशंकर असेल किंवा हा सगळा संपूर्ण आंबेगाव तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यानं मागासवर्गीय समाजाला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम केलं. मुंबईमध्ये पतसंस्था चालू केली. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास मंच त्याच्या माध्यमातून कामं करण्याचा प्रयत्न केला आणि माझी तशी अनेक वेळा त्यांची गाठभेट व्हायची, कधी भीमाशंकरला, कधी माझ्याकडं लांडेवडीला. त्यांच्या एका बोलण्यातून किंवा त्यांच्या वागण्यातून एक स्पष्ट दिसायचं, त्यांच्या दृष्टीनं त्यांचा संसार हा महत्त्वाचा नव्हता. त्यांच्या दृष्टीनं सकल आंबेडकरी समाज आणि आदिवासी भागातले सगळे गोरगरीब जनता हा त्यांचं घर, हा त्यांचा समाज होता, असं मला त्या ठिकाणी जाणून आलं. त्यांनी त्यांच्या पाठीमागं त्यांच्या कार्याचा वारसा माझे अतिशय जवळचे सहकारी, गेले 20 वर्ष, 20-25 वर्ष माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारा अमोल, या परिसरामध्ये विकास कामं व्हावी, या परिसरामध्ये लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अमोलचा सिंहाचा वाटा असायचा. या भागामध्ये, किंबहुना ह्या परिसरामध्ये किंवा भीमाशंकर पट्ट्यामध्ये जेव्हा माझा दौरा असायचा, सगळ्या दौऱ्याचं नियोजन हे अमोल करायचं आणि त्यांना मार्गदर्शन त्यांच्या वडिलांचं कायम असायचं. आणि म्हणून अशा एका जवळच्या कार्यकर्त्याच्या घरी ही दुःखद घटना घडली. समाजाची खूप मोठी हानी झालेली आहे. आदिवासी भागातल्या जनतेची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एका चांगल्या कार्यकर्त्याला, चांगल्या समाजसेवकाला हा समाज परका झाला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अंकुश कुटुंबियाच्या दुःखामध्ये सहभागी होत असताना परमेश्वर त्यांना चिरशांती लाभो, चिरशांती लाभो अशीच मी प्रार्थना करतो. आणि आवर्जून या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की भविष्य काळामध्ये आपण चालू केलेलं काम हे अर्धवट आम्ही सोडणार नाही. आम्ही सर्वजण, वळसे पाटील असेल, मी असेल, बाकी आमचे सगळे सहकारी असतील, आमची पतसंस्था असेल, या माध्यमातून त्यांचं काम कुठेही खंडित होणार नाही याची आम्ही आपल्याला शाश्वती देतो. धन्यवाद.